Shirur Anantpal येथील मल्लिकार्जुन गणेश मंडळाकडून विविध स्पर्धा, महिलांचा उदंड प्रतिसाद, पैठणीसह बक्षिसांची लयलूट. शिरूर अनंतपाळ शहरातील मल्लिकार्जुन गणेश मंडळाकडून गणेशोत्सवानिमित्त माजी बांधकाम सभापती गणेश धुमाळे व माजी नगराध्यक्षा सौ मायावती गणेश धुमाळे यांच्या पुढाकारातून मुली व महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांना महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेतील विजेत्यांना पैठणीसह विविध बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. शिरूर अनंतपाळ शहरातील शहरातील एकमेव अशा सर्व महिला सदस्य असलेला मल्लिकार्जुन गणेश मंडळ आहे. या गणेश मंडळाकडून दरवर्षी मुली व महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात येतात. यात यंदाही मुलीसाठी रांगोळी, रील स्पर्धा व डान्स बुगीवुगी अशा स्पर्धा घेण्यात आल्या, तर महिलांसाठी खेळ पैठणीचा उखाणे, एका पायावर उभा राहणे अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धामधील मुली व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेतील मुली व महिलांना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून बक्षीस वितरण करण्यात आले. शिरूर अनंतपाळहून शकील देशमुख, नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.